जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
तासगावमधून एक मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. वंतारा विभागाकडून तासगाव ग्रामपंचायतीला त्यांच्या लाडक्या गौरी हत्तीसाठी तब्बल 3 कोटी रुपयांची ऑफर दिली गेली होती. पण पैशांसमोर भावना हरल्या नाहीत. तासगावच्या पंचायत व्यवस्थापक श्री राजेंद्र पटवर्धन यांनी ही ऑफर ठामपणे फेटाळली आहे. त्यांनी सांगितले की गौरी आमचं फक्त जनावर नाही, ती आमच्या गावाची सदस्य आहे. तिच्यावर आमचं प्रेम, आत्मीयता आणि नातं पैशाने मोजता येणार नाही. गौरी हत्ती ही गेल्या अनेक वर्षांपासून तासगाव ग्रामस्थांची लाडकी आहे. गावातल्या सण समारंभापासून लेकरांच्या खेळांपर्यंत तिचं स्थान एक कौटुंबिक सदस्यासारखं आहे. वंतारा विभागानं गौरीला घेऊन जाण्यासाठी 3 कोटी रुपयांची प्रस्तावना दिली, पण गावकऱ्यांनी एकमुखानं त्या प्रस्तावाला नकार दिला. कारण गौरीवर प्रेम विकत घेता येत नाही, असे एका माध्यमाशी बोलताना श्री राजेंद्र प्रसाद म्हणाले.
तर मला एका गृहस्थांचा फोन आला आणि त्यांनी मला फोन केला. मी म्हणले तुमच्या आता हत्तीपाशी आले, ते तिथे प्रत्यक्ष होते की नाही मला माहिती नाही. आणि म्हणले माझं नाव गौरी, डॉक्टर गौरी, आणि मी सांगली जिल्ह्यातला गव्हर्नमेंट व्हेटरनरी ऑफिसर आहे. म्हटलं बरं, मग माझ्याकडे काय काम आहे? तर म्हणले मी तुमच्या हत्तीपाशी आलो आहे आणि तुम्ही ऐकलं असेल तिकडे जामनगरमध्ये वंतारा नावाचा एक प्रकल्प काढला आहे, अंबानी ग्रुप, मोठी माणसं आहेत ती. मग म्हटलं काय त्याचं? तर म्हणले की तुमच्या हत्तीला अनफिट ठरवणं माझं 5 मिनिटाचं काम आहे, असं त्यांनी सांगितलं. होते की मला काय माहिती, माझ्या सगळ्या हातात आहे, मी सर्टिफिकेट देतो, तुमचा हत्ती अनफिट आहे की आणि मग लगेच त्यांची माणसं येतील, हत्ती घेऊन जातील, तुम्हाला पैसे भरपूर देतील,
तुम्हाला ऑफर झाली होती मग?
2-3 कोटी रुपये तुम्ही का सोडताय?
माधुरी हत्तीला पण वंताराने अशीच ऑफर दिली होती. तिथल्या गावकऱ्यांनी व मठाधिपतींनी ती ऑफर स्पष्टपणे फेटाळली. मात्र पेटाच्या आडून त्यांनी माधुरी हत्तीला वंतारामध्ये नेली, असे तेथील स्थानिक नागरिक सांगतात. तुम्हाला काय वाटतं, पेटाच्या आडून वंतारा आपले उद्देश साधत आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.